नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, Aक्षरवर्ल्ड्Z Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. पहा, थोड्याच दिवसात रक्षाबंधन हा सण येत आहे, तर मी आज मुलांना राखी बनवायला शिकवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम हा कार्डशीट पेपर घेतलेला आहे. या कार्डशीट पेपरवरती गोल काढून ते गोल मी कट करून पहा अशा पद्धतीने घेतलेले आहेत आणि हे गोल मी मुलांना देत आहे. या गोलवरती आपण मुलांना विविध रंगाच्या टिकल्या, मणी चिकटवायला देणार आहोत. तुम्ही काय करायचंय, तुमच्या तुमच्या कल्पनेने ये याच्यावरती चिकटवायचं आहे. ठीक आहे, हे पहा अशा पद्धतीच्या टिकल्या, अशा पद्धतीच्या टिकल्या मुलं चिकटवणार आहेत. तुम्हाला जसं पाहिजे याच्यावरती, या गोलवरती जशी तुम्हाला राखी पाहिजे तशी तुम्ही याच्यावरती काय करू शकता, चिकटवू शकता. ठीक आहे, तर याच्यावरती चिकटवा. किंवा ज्या मुलांना चिकटवता नाही येत त्या मुलांनी पेन्सिलनी काय करायचंय, याच्यावरती डिझाईन काढून घ्यायची आहे किंवा फ्लावर काढून घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला जे पिक्चर आवडतं ते पिक्चर तुम्ही काय करायचं याच्यामध्ये पेन्सिलनी काढून घ्यायचं आणि त्याला स्केच पेननी किंवा खडूच्या कलरनी तुम्ही काय करायचंय त्याला कलर करून घ्यायचंय. हे पहा, इथं पुढं दाखव ग, इथं हा, अशा पद्धतीने तुला जे चिकटवायचं आहे, जशी राखी पाहिजे तशी तू बनव. अशा पद्धतीने तुम्हाला जे चित्र हवंय ते तुम्ही काढून घ्यायचंय आणि स्केच पेननी किंवा खडूनी काय करायचं, तुम्ही याला कलर करायचा आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्ही कलरही याला करू शकता.
हे पहा, तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे तसे पिक्चर्स तुम्ही याच्यावरती काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, ही झाली तुमची राखी. आणि याला तुम्हाला जो कलर आवडतो त्या कलरमध्ये हे आपल्याला इथं चिकटवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीचा जो दोरा आहे त्याला तुम्ही काय करायचंय, चिकटवून घ्यायचं आहे. हम्म. याला थोडासा फेविकॉल लावून घेते मी. अगं खूपच आलं. हे पहा, हे जे आहे तुझं झालं का ग तयार?
हां, झालं.
हां, इथंच थांबा एक मिनिट, समोर दाखव. इथं हा जो दोरा आहे याला मी इथं गम लावून घेतलेला आहे थोडासा, आणि हा दोरा याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. हे पहा, ही झाली छान अशी सोपी राखी. तुम्ही कलर करून सुद्धा राखी बनवू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मणी लावून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने मुलांकडून राखी करून घेऊ शकता.
अरे
विविध प्रकारच्या टिकल्यांचा वापर याच्यामध्ये मी केलेला आहे. त्याच पद्धतीने पहा,
हे ना माझा फोन. थांब.
त्याच पद्धतीने पहा आपण अजून एक वेगळ्या पद्धतीने की ज्या मुलांना फेविकॉल चिकटवायला आवडत नाही किंवा ज्या मुलांना अगदी पटकन क्विक राखी बनवायची असेल तर पहा असे विविध प्रकारचे मणी आपल्या घरी असतात किंवा दुकानामध्ये मिळतात. तर हे जे मणी आहेत ते काय करायचे आपल्याला, आपल्याला हव्या त्या पॅटर्नमध्ये काय करायचंय, मुलांना सांगायचंय की तुम्ही ह्या मण्यामधून तुम्हाला जशी राखी पाहिजे तशी तुम्ही काय करा, हव्या त्या पॅटर्नमध्ये मणी काढा आणि ते तुम्ही दोऱ्यामध्ये ओवा. अगदी प्ले ग्रुप आणि नर्सरीच्या मुलांना तुम्ही हे देऊ शकता. तर मी इथं तुम्हाला आता एक दाखवते. हा मी दोरा घेतलेला आहे. या दोऱ्यामध्ये हे जे मणी आहेत ते मी ओवून दाखवते. तुम्ही हे मुलांना देऊ शकता. नर्सरी, ज्युनिअर के जीच्या मुलांना हे पटकन जमेल. त्यांना ज्या पॅटर्नमध्ये मणी ओवायचे आहेत त्या पॅ पॅटर्नमध्ये त्यांना हे मुलांना पटकन दोऱ्यामध्ये ओवता येतील अशा पद्धतीने काय करायचंय, मणी द्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने.
सुकुचिरा.
आणि मला आता याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मणी घालायचे आहेत आणि आपण मुलांना अशा प्रकारे मणी ओवून सुद्धा आपण मुलांकडून राखी बनवून घेऊ शकतो. पहा, हे पहा, अशा पद्धतीने ही साधी सोपी आणि सरळ अशी राखी. आणि याला इथं एक फक्त दोन गाठ मारून द्यायचे आहेत, जेणेकरून मणी खाली नाही येणार, निसटले नाही जाणार. एवढंच फक्त आपल्याला बघायचं आहे. तर पहा,
अरे
हे बघा, इथं गाठ मारल्यानंतर हे मणी आता खाली येत नाहीत. त्याच प- पद्धतीने अशा प्रकारे मी इथं वरतीही एक मणी काय करते, एक गाठ मण्याला मारून घेते इथं. हे पहा, अशी छान सुंदर आणि पटकन मण्यांपासून राखी तयार झाली आहे. बघू बाळा तुझी राखी बघू.
माझं नाही झाली.
वाव, सुंदर.
पाठीमागं राहिली, पाठीमागं.
हे पहा, हे माझ्या विद्यार्थिनीने बनवलेलं आहे. माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.